आज सोमवार सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानाला अटक झाल्याचे ऐकून येशू गालिलात गेला, पण नाझरेत येथे न राहता तो जबुलून व नफ्तालीच्या प्रदेशात गालील सरोवरालगतच्या कफर्णहूम येथे जाऊन राहिला. संदेष्टा यशया म्हणाला होता, जबुलून प्रांत, नफ्ताली प्रांत, समुद्राकडील वाट, यार्देनपलीकडे परराष्ट्रीयांचा गालील. काळोखात राहणाऱ्या लोकांनी एक तेजस्वी प्रकाश पाहिला आणि मृत्यूच्या दाट छायेच्या दाट प्रदेशात राहणाऱ्यांवर प्रकाश उजळला. या वाणीप्रमाणे घडावे म्हणून असे झाले. येथून पुढे येशू संदेश देऊ लागला, पापाबद्दल पश्चाताप करा, कारण स्वर्गराज्य जवळ आहे. त्यानंतर येशू साऱ्या गालीलभर फिरला. तो त्याच्या सभास्थानातून शिक्षण देत होता, देवराज्याच्या शुभसंदेशाची घोषणा करीत होता आणि लोकांना निरनिराळ्या रोगातून मुक्त करून त्यांची व्यंगे दूर करीत होता. त्यामुळे साऱ्या सीरिया देशभर त्याची कीर्ती पसरली. सगळे आजारी, निरनिराळ्या रोगांनी पछाडलेले व दुखणेकरी, भूतग्रस्त, फेफरेकरी व अर्धांगवायू झालेले अशांना येशूकडे आणण्यात आले व त्यांनी त्यांना बरे केले. गालील, दकापलीस, यरुशलेम, यहुदिया व यार्देनच्या पूर्वेकडला प्रदेश येथून लोकांच्या झुंडी येशूच्या मागे निघाल्या होत्या. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश आपणास प्रकट करण्यात आला आहे. या प्रकाशाविषयी यशया संदेष्ट्याने अगोदरच भाकीत केले होते की अंधकारात राहणाऱ्या लोकांनी एक तेजस्वी प्रकाश पाहिला आणि मृत्यूच्या दाट छायेच्या प्रदेशात राहणाऱ्यांवर प्रकाश उजळला. पण आपल्यासाठी प्रकट झालेल्या देवाच्या पुत्राच्या नावावर विश्वास ठेवावा आणि एकमेकावर प्रीती करावी हीच देवाची इच्छा आहे. प्रभू येशू देवाचे राज्य प्रस्थापित करण्यासाठी या जगात आला म्हणून देवराज्याची घोषणा करताना प्रभू येशू आपणास खरा पश्चाताप करण्याचे आवाहन करतो. लोकांना त्यांच्या आजारातून मुक्त करणे आणि त्यांना बंधमुक्त करणे हे देवराज्याच्या आगमनाचे चिन्ह होते आणि तेच प्रभू येशू प्रेषित कार्य प्रभू येशूचे प्रेषित कार्य होते. प्रभू येशू आपणास बरे करू इच्छितो आणि त्याच्या राज्याचा सदस्य बनू इच्छितो. देवाच्या राज्यात प्रवेश करण्याची पहिली पायरी आहे पापाबद्दल पश्चाताप.